डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील आणि प्रकुलगुरू डॉक्टर स्मिता जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नुकतंच डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ आणि doctor D Y Patil biotechnology व बायो इन्फॉर्मॅटिक्स कॉलेज ताथवडे येथील एन एस एस विभागाच्या वतीनं दरवर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेण्यात येतात. यावेळी विद्यार्थ्यांच्या प्रती सामाजिक बांधिलकी जपत कुसगाव येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. कुसगाव जिल्हा परिषदेच्या शाळेचे मुख्याध्यापक यांनी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्वांचं स्वागत केलं. संचालिका नीलू नवानी मॅडम व प्रकाश पाटील यांच्या हस्ते कुसगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील नव्वद विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, वही, पेन, पुस्तके वाटप करण्यात आली. संचालिका डॉक्टर नीलू नवानी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शालेय विद्यार्थ्यांच्या सोबत अनेक सांघिक खेळ घेण्यात आले. एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण जतन व संवर्धन या विषयावर पथनाट्य सादर केलं. विद्यार्थ्यांनी पर्यावरण वाचवण्यासंदर्भात जनजागृतीचं महत्त्व विशद केलं. या कार्यक्रमास विद्यार्थी व कुसगावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सरपंच स्मिताताई तानाजी केदारी, ग्रामपंचायतचे इतर सर्व सभासद, मुख्याध्यापक बाळकृष्ण शिंगाडे, सर्व शिक्षक सहकारी doctor D Y Patil biotechnology उपस्थित सर्व शिक्षक सुबायन सूर, आदिती राणे, रश्मी पाठे, युवराज किनिगे, शैलेश वाठोरे उपस्थित होते. महाविद्यालयाच्या एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी सर्वांचा आभार मानले. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, कुसगाव, पुणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.